More YouTube channel तुमचं स्वागत करत आहे. टेंभे नाक्यातली आनंद दिघे आनंद दिघे साहेबांची देवी दिघे साहेबांची दुर्गेश्वरी भेट देण्यासाठी आलो आहे. बघण्यासाठी चला जाऊया. श्वरी भेट देण्यासाठी चालू आहे. ही तलाव पार, ठाण्यातला तलाव पार आपण आलो आहे. तलाव पारला आलो आहे. ठाण्यातला तलाव पार मार्केट लागले. ही बघ तिकडेच मार्केट मटेरियल बिटेरियल लागलं. तलावच्या बाजूला मार्केट लागलं आहे. नक्की व्हिजिटिंग करा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. मार्केटच्या बाजूला मार्केट लागलं आहे, पूर्ण सेल लागलं. ही लायटिंग केली, भव्य दिव्य लायटिंग केलेली आहे, भव्य दिव्य लायटिंग. आणि ते मार्केट पण लागलं. लायटिंग आपल्या नाक्यापासून चालू, लायटिंग लायटिंग चालू झाली नाक्यापासून. तिथे बाहेर मार्केट बसतो, मार्केट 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 बसतात. मार्केट जाणं कानाचे मुके मुके बसतात. चपला स्टॉल कशापासून ते ते कितीपासून प्राईज आहे? हा, एकशे पन्नासपासून प्राईज आहे ते. आणि इथे डोलकी दाखवले बारक्या मुलांची डोलकी प्राईज आहे. कुंड्या बारक्या बारक्या कुंड्या. इथे दिवे पण ठेवले, दिवे. मार्केट तिथे पूर्ण मार्केट लागलेलं आहे ठाण्यातला, टेंभे नाक्यातल्या जवळचं गेट आहे. आपल्या चॅनल दाखवत आहे दिघे साहेबांची देवीचं गेट, भव्य दिव्य गेट बांधलेलं आहे. सगळं सर्व लागलं. किती प्राईसपासून आहे? बहुत अच्छे अच्छे बांधे लागलेत, बांधे चांगले चांगले लागलेत. ते बिरते लागले, कुर्त्याचे लागलेलं आहे. स्टॉल लागले बघा. बॅग कितीला आहे बाय? दोनशे रुपयेपासून प्राईज येते. नक्की चपला स्टॉल आहे. आजूबाजूला पुन्हा कपड्या चिनी मातीचं भांडीचं दुकान आहे. स्टॉल आहे, भजी स्टॉल आहे, स्टॉल आहे. ते काजा बिजा याचे स्टॉल आहे. कितीपासून प्राईज आहे दादा? कितीपासून प्राईज आहे? पन्नास रुपये पाव. वेगवेगळे भाव आहे. बघा लाकडापासून वस्तू येते. कितीपासून प्राईज आहे दादा? चमच्याचं किती किंमत आहे? चमचा कितीला आहे? तीनशेपासून पाच प्राईज आहे ते. लाकडापासून वस्तू बनवलेली ते नाही बघा. देवदेवतांचे चांगले चांगले दुकान आहेत तोरणाचे. देवी स्टॉल आहे, स्टॉल आहे. टेंभे नाक्याच्या बाजूलाच आहे. देवीचा मार्केट, देवीच्या इकडेच आहे. स्टॉल लागलेत, खाण्यापिण्याचे स्टॉल आहे.
आजूबाजून पूर्ण मार्केट लागलेलं आहे. दाखवतो शंभरला त्याने इथे पॅकेट ठेवलेलं आहे. लागला तिथे मोठे स्टॉल आहे, बाहेर बाहेरल्या मूर्त्या. आनंद दिघे साहेबांची आहे आश्रम, आश्रममध्ये आलो. सुंदर लायटिंग केलेली आहे. आपल्या चॅनल दाखवतो बघा. टेंभे नाक्यातली देवी बघा, टेंभे नाक्यातली देवी. टेंभे नाक्याच्या बाजूलाच आहे. लायटिंग केलेली, किती सुंदर लायटिंग केलेली. बाजूला पूर्ण खाऊची दुकानं. कितीपासून प्राईज आहे दादा? कितीपासून प्राईज आहे? दोनशेपासून आहे. आणि बघा खायची पुन्हा खाऊची दुकानं लागला आजूबाजूला. तिथून काय काय जण प्रसाद घेऊन जातात देवीचा म्हणून म्हणून प्रसाद घेऊन जातात. स्वप्न जाते आतमधला गाभारा, देव देवीचा कसा गाभारा दाखवून आतमध्ये चांगला गोवा असं आहे नाव लिहिलेलं. कितीपासून होते मावशी तुमच्याकडे? होती कितीपासून आहे? होती कितीला आहे? होती शंभर रुपयापासून प्राईज येते. आपल्या चॅनल दाखवतो बघा. होतीचं पूर्ण साहित्य इथे भेटतं खाण्याचं इकडे. कितीपासून होतीचं सामान आहे?
ओटीचं सामान आमच्याकडे आता शंभरची ओटी आहे.
शंभर रुपये, शंभर रुपयापासून प्राईज येते. ही चुनरी आहे देवीच्या विक्रीला सर्व ठेवलेलं आहे ते विक्रीला इथे लावलेलं असं स्टॉल लावलेलं आहे. कितीपासून प्राईज आहे मावशी होतीचं सामानाचं?
ओटीचं सामान आमचं सगळं शंभर रुपये.
शंभर रुपयापासून प्राईज इथे. सारे तीनशे रुपयापासून प्राईज आहे.
साहेबांमुळे सर्व आहे.
ठेवलेले होतीचं सामान विक्रीला ठेवलं आहे. कितीपासून प्राईज आहे होतीचं? शंभर रुपयापासून प्राईज इथे विक्रीला ठेवले. शंभर रुपयापासून प्राईज आहे. ठेवलं इथे पाहता तिथे पावता फारातून चाललंय. दादा दादा पुढे वाजतो कोणाचा?
हा घ्या घ्या घ्या. सॉरी हा.
अरे उचल की व्हिडिओ कॉल. बघ बघ. हा, बस आता हात पकड. वन इकडे इकडे.
आपल्या चॅनलला आज माध्यम तुम्हाला दाखवतो. डेकोरेशन आतमध्ये चाललो आहे.
अरे.
आता मी डेकोरेशन दाखवलं. मार्केट, सर्व मार्केट आहे. स्टॉल आहे.